नमस्कार, मी किरण नाईक, तुम्ही बघत आहात Lokmat. आता काही वेळापूर्वी नाशिकच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या कार्यालयामध्ये एक पत्रकार परिषद झाली. खरं तर ती पत्रकार परिषद होती sudhakar badgujar यांच्याबाबत. मात्र ही पत्रकार परिषद सुरू असताना sudhakar badgujar यांना पक्षातून हकालपट्टी करण्यात येते आहे असं शिवसेनेचे जे नेते आहे त्यांना मातोश्रीवरनं एक निरोप आला आणि तो निरोप आल्या आल्याच कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष या ठिकाणी साजरा केला. महिला पदाधिकारी आपल्या सोबत आहे. sudhakar badgujar यांची हकालपट्टी झाली, आपल्या सगळ्यांकडनं जल्लोष साजरा करणार, काय कारण?
अ, कारण तो अ, हिंदीत बोलू ना. कारण ऐसा है कि अ, जब तक अ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ये पक्ष एक ऐसा पक्ष है कि जब तक मतलब यहाँ से किसी की हकलपट्टी नहीं होती, लेकिन अगर किसी की बहुत ज्यादा ज्यादती पदाधिकारी लोगों पर होती है और पदाधिकारी परेशान हो जाते, तो ऐसे टाइम में अ, बड़े नेता, बड़े से बड़े नेता की अ, हकलपट्टी की जाती है. इसलिए की जाती है कि यहाँ पर पदाधिकारी लोग जो है यहाँ पर उनको ज्यादा सम्मान दिया जाता है. नेता कब बनता है? जब जब पदाधिकारी उसको सपोर्ट करते हैं, लेकिन जब पदाधिकारी sudhakar badgujar के साथ अगर नहीं है या उनसे नाराज है, इसीलिए उद्धव माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे ने उनकी हकलपट्टी की होगी.
नक्कीच, खरं तर sudhakar badgujar यांची हकालपट्टी झाली, काल त्यांनी नाराजी देखील व्यक्त केली. अ, तुम्ही एक महिला पदाधिकारी आहात, तुम्हाला काय वाटतं की अ, जे मातोश्रीकडनं जो निरोप आला हा निर्णय योग्य आहे?
हो, शंभर टक्के योग्य आहेत. आमच्या पक्षप्रमुखांनी प्रत्येकाला घेऊन सहकार्य करून त्यांच्या एवढं मोठं केलेलं आहे आणि पक्षप्रमुखांना तुम्ही टार्गेट करणार तर शिवसैनिक हे अजिबात सहन करणार नाही. आणि साहेबांनी हा वेळीच निर्णय घेतला, आम्ही त्या निर्णयाचं अतिशय मोठे जोरदार पद्धतीने स्वागत करत आहोत.
खरं तर sudhakar badgujar यांनी काल बोलताना असं देखील सांगितलं का अजून काही जे पदाधिकारी आहेत ते देखील नाराज आहे. दहा बारा लोकांची त्यांनी नाव घेतली, विलास शिंदे त्यांचं देखील त्यांनी नाव घेतलं, ते देखील नाराज.
विलास अण्णांनी आता तुम्हाला सांगितलंच असेल प्रेस कॉन्फरन्समध्ये की ते नाराज आहेत, ते त्याचं त्यांच्या पद्धतीने ते योग्य पद्धतीने उत्तर देतील, ते त्यांचा प्रश्न आहे, ते काय देतील. पण आम्हाला नाही वाटत इथे नाराजगी नाही, सर्वांना सर्व मिळालेलं आहे, महानगर प्रमुख पद सर्व उपभोगली आणि आता तुम्ही नाराजगी दाखवते हे तुमचं चुकीचं आहे.
नक्कीच, खरं तर sudhakar badgujar यांची जी हकालपट्टी केली, एक महिला पदाधिकारी आहात, काय वाटतं हा निर्णय हा योग्य आहे?
अ, नक्कीच योग्य आहे. पक्षाने जो निर्णय घेतलेला तो योग्यच असणार आहे, कारण अ, पक्षाच्या कानावर काही गोष्टी गेल्या असेल त्यामुळे पक्षाने हकालपट्टी केली असावी.
मात्र sudhakar badgujar यांनी असं देखील सांगितलं की काही जे पदाधिकारी आहेत ते नाराज आहेत, त्यांना विश्वासात न घेता हे जिल्हाध्यक्षपद जे सूर्यवंशींना दिलेलं आहे ते अ, देण्यात आलेलं आहे. त्यांनी नाराजी आहे ती स्पष्ट केली का अ, मला मी नावं सुचवली ते घेतली आणि विलास शिंदे जे आता पत्रकार परिषदेला उपस्थित होते त्यांचं देखील नाव त्यांनी घेतलं की ते देखील नाराज.
नाही, असं नाराज पक्षामध्ये कार्यकर्ते वगैरे कुणी नाराज नाहीये, ते त्यांच्याबद्दल बोलत असतील, वैयक्तिक त्यांचं असेल, पण पक्षामध्ये कार्यकर्ते वगैरे कुणीही नाराज नाही असं काहीच नाहीये.
आणि अ, खरं तर याचा अ, sudhakar badgujar हे पक्षातनं त्यांची हकालपट्टी केल्यानंतर अ, स्थानिक अ, पातळीवर पक्षाला काही नुकसान होईल?
नाही, कुठल्याही प्रकारचं नुकसान होणार नाहीये आणि काही होणार नाही. आता निवडणुका येत आहे, आमचे पदाधिकारी, आमचे नेते वगैरे सर्व आम्ही जोमाने काम करणार आणि विजय हा आमचा होणार शंभर टक्के. कुणी आलं गेलं यांनी पक्षाला फरक नाही पडत आहे, कारण हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष आहे, हा तळागाळात पोचलेला पक्ष आहे आणि इथं कोणी येतं कोणी जातं त्यांनी नाही फरक पडत. आतापर्यंत एवढे गेले आले, फरक पडला का आम्हाला? नाही पडला. कसा पडणार फरक? तो त्यांचा वैयक्तिक निर्णय होता, तो त्यांनी घेतला. आम्ही जास्त काही बोलू शकत नाही यावर.
नक्कीच, खरं तर या ठिकाणी जर आपण पाहिलं तर माध्यमांची देखील मोठी गर्दी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते आहे आणि पक्षाकडनं जो आदेश आला आणि त्या आदेशमध्ये असं सांगण्यात आलं की पक्षविरोधी भूमिका घेतल्यामुळे sudhakar badgujar जे आहे त्यांची हकालपट्टी करण्यात आलेली आहे. कार्यकर्त्यांनी तत्काळच लगेच इथे घोषणा दिला आणि sudhakar badgujar यांच्या विरोधात देखील या ठिकाणी घोषणाबाजी केलेली आहे. खरं तर sudhakar badgujar जरी नाराज असले मात्र त्यांच्यासोबत अजून कोण कोण कार्य पदाधिकारी कार्यकर्ते नाराज आहे हे ते येत्या काळातच स्पष्ट होईल. आणि महत्त्वाचं म्हणजे sudhakar badgujar हे कोणत्या पक्षात जातील, कारण की त्यांनी दोन दिवसापूर्वीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली होती, तर ते भाजपमध्ये जातील अशी चर्चा या ठिकाणी सुरू आहे. कारण की सलीम कुत्ता प्रकरणामध्ये बडगुजर यांचं नाव जे आहे ते समोर आलेलं होतं, विधानसभेमध्ये देखील हा मुद्दा गाजला होता आणि आता त्यांच्यावर जी आहे ती हकालपट्टीची कारवाई करण्यात आलेली आहे. त्यामुळे याबाबत काही नवनवीन घडामोडी घडतात नाशिकमध्ये हे पाहणं देखील तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. या व्हिडिओबद्दल आपलं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. असेच नवनवीन माहितीपर व्हिडिओ पाहण्यासाठी लोकमतला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. मी किरण नाईक, Lokmat डॉट कॉम साठी नाशिक.